चला सर्व माता भगिनींना नमस्कार. अतिशय महत्वाचं बघा, तुमचा फॉर्म अपात्र करण्यामाग नेमकं कारण त्यांनी जाहीर केलेलं आहे. तुमचा पात्र अपात्र आम्ही फॉर्म केला आहे, ठीक आहे, हरकत नाही, परंतु कुठल्या कारणामुळे तुमचा फॉर्म आम्ही आम्ही अपात्र केला हे तुम्हाला कळणं अत्यंत गरजेचं होतं, तर त्यांनी जाहीर केलं आहे. ठीक आहे, तर सविस्तर लाडकी बहीण योजना संदर्भात तुमचा जो फॉर्म अपात्र झालेला आहे नेमकं कारण कुठलं आहे, फॉर्म अपात्र होण्यामागचं कारण कुठलं आहे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि तीन हजार रुपये जे आहेत तर ते कुणाला मिळणार आहेत मित्रांनो, तर हे तीन हजार रुपये सुद्धा तुम्हाला सर्वांना मिळणार आहेत. फॉर्म अपात्र असेल तरीही मिळणार आहेत का, तर हो, तरीही मिळणार. कशी मिळणार ते सविस्तर आपण पाहणार आहोत. डिसअप्रूव्ह करण्यामागचं नेमकं त्यांनी कारण काय स्पष्ट केलेलं आहे ते सविस्तर आपण पाहूया. पाहण्या अगोदर तुम्ही अजूनही आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर सर्वजण जेवढे आहेत तेवढे सर्वचे सर्व सबस्क्राईब करून द्या. आता बघूया नेमकं या ठिकाणी कुठलं कारण आहे ज्या कारणामुळे तुमचा फॉर्म अपात्र केलेला आहे. ओके, चला तर बघा, काही कारण आहेत अपात्र होण्यामागचे, ते कारण इथे घेणार आहेत. जे कारण जाहीर केलेलं आहे त्या ठिकाणी या टेक्निकल टीमने, नारी शक्ती दूत ॲप हे टेक्निकल टीम आहे, याच टेक्निकल टीमने तुमचा फॉर्म अपात्र डिसअप्रूव्ह केला आणि त्याचं कारण सुद्धा दिले, ते सुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलवर त्याचं कारण पाहता येणार. जे अगोदर या अगोदरच्या आपण जे व्हिडिओ सकाळी घेतला होता त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं, तर अनेक जणांचे अजून त्या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, तर त्यांचं म्हणणं आहे की डिसअप्रूव्ह दाखवतं नेमकं कारण काय, तर सविस्तर तुम्हाला नेमकं कारण कुठलं ते दाखवतोय. ॲप सध्या ओपन होत नाही, ओपन झाल्यानंतर तुम्हाला ओपन करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला जायचंय यापूर्वी जे तुम्ही कुठले फॉर्म भरले त्या फॉर्मवर जायचंय. यापूर्वी केलेले अर्ज केल्यानंतर तुमच्या समोर जेवढे काय तुम्ही अर्ज केले असेल एक दोन तीन चार पाच दहा शंभर पर्यंत सर्वचे सर्व अर्ज तुमचे ओपन होतील. अर्ज ओपन झाल्यानंतर कुठल्याही यापैकी एक दोन तीन चार जे दिसतंय एका अर्जावर तुम्हाला क्लिक आहे. समजा तीन नंबरच्या अर्जावर क्लिक केलं मी, ओपन केल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारे अर्ज दिसेल. ओपन केलं मग तुमचा अर्जाचा स्टेटस काय रे बाबा, डिसअप्रूव्हल दाखवलंय. आता डिसअप्रूव्हल दाखवलं याचं तुम्हाला कारण काय, आता एखादा इंटरव्ह्यू आहे मग या इंटरव्ह्यूचं कारण काय आहे, तर डिसअप्रूव्हल केलं याचं कारण काय रे बाबा, डिसअप्रूव्हल कशामुळे केलाय याचं सविस्तर तुम्हाला सोल्युशन दिले. बघा दिसतंय का रे, डिसअप्रूव्हल दिलं इथं, दिस सर्वे रिजेक्टेड केलेला आहे, व्ह्यू रिझन त्याचं कारण काय तिथं दिलेलं आहे, रिझन्स त्याचं कारण काय. मग अनेक कारण आहेत, वेगवेगळे कारण आहेत, तर हे तुम्ही त्या ठिकाणी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊन देऊ नका, हे कारण खूप महत्वाचे आहे. तर बघूया या ठिकाणी कुठलं कारण आहे. बघा दिस सर्वे रिजेक्टेड म्हणजे तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह केला, नेमकं कारण काय त्याचं, त्याचं व्ह्यू रिझन हे जे तुम्हाला हिरव्या पट्टीमध्ये दिसतंय पांढऱ्या अक्षरात लिहिलं त्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्या प्रकारे अशा प्रकारे कारण कुठल्या कारणामुळे तुमचा फॉर्म त्यांनी अपात्र केलाय हे तुम्हाला सरळ सरळ आता दिसणार आहे. तर बघा इथं सर्वे रिजेक्शन दिलंय, रिझन इतर कारण वैयक्तिक बँक खातं नाही, म्हणजे तुमचं त्या ठिकाणी एकाच व्यक्तीचं बँक खातं पाहिजे होतं, ज्या महिलेने फॉर्म भरलाय ते नाही, म्हणजे इथं कुठलं बँक खातं आहे जॉईंट बँक खातं, एक पतीचं खात खातं आणि पत्नीचं खातं, असं पती पत्नीचं दोघांचं त्यांनी जॉईंट अकाउंट ओपन केलंय आणि जॉईंट अकाउंट तिथं लावलंय, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म अपात्र केलाय. तर त्यांनी काय करायचं, त्या माता भगिनी असं ज्या ज्या माता भगिनी आलं असेल त्यांनी तुमचं आता <coughs> जॉईंट अकाउंट न लावता नवीन अकाउंट लावायचं आहे, नवीन अकाउंट ओपन करायचं आहे आणि तिथं आधार लिंक सुद्धा त्या अकाउंटला करायचं आणि मग तो अकाउंट नंबर इथं टाकायचा आहे. सविस्तर कळतंय का? ज्यांचं असं आलं असेल त्यांना. आता पुढचं बघा, ज्यांचं काय बघा, सर्वे रिजेक्शन रिझन, अर्जदारांनी हमीपत्र दिलं नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे, इतर कारणे हमीपत्रामध्ये खुणा केलेला नाही. जे तुम्हाला हमीपत्र दिलेलं आहे, मी ऑलरेडी खूप वेळा व्हिडिओ घेतला त्या संदर्भात, असे डब्बे त्याला टिक मार व्यवस्थित करून घ्या जिथं करायचं तिथं. आणि इथं तुमचं नाव आहे असं तिथं नाव, सिग्नेचर, तुमची जी सही आहे ती सही करायची तुम्हाला, ती केल्याशिवाय बाकीची जी प्रोसेस आहे ती होणार नाही. कळतंय का सर्वांची सर्वांनी? सर पाच दिवसापासून दोन अर्ज इंटरव्ह्यू दाखवत आहे. कल्पेश पाटील, सर्वांचे अर्ज क्लिअर होणारे, काळजी करू. फक्त मी जे काय सांगतोय असं जर तुम्हाला कोणाच्या फॉर्म मध्ये आलं असेल तर हे तुमचे कारण आहे, ते तुम्ही व्यवस्थित तिथं लावून द्या. बघा, हमीपत्रामध्ये खुणा केल्या नाहीत म्हणून तुमचा अर्ज अपात्र केला. त्याच्यानंतर बघा, सर्वे रिजेक्शन रिझन, आधार क्रमांक चुकीचा नोंदवला आहे, बँक खातं आधार संलग्न आहे. बघा, आधार जे कार्ड आहे तुमच्याकडे ते आधार कार्ड नंबर तुम्ही चुकीचा दिलाय, नंबर काय केलाय चुकीचा दिलाय, त्याच्यामुळे तुमचा हा फॉर्म अपात्र ठरलाय. त्याच्यानंतर बँकेचं जे अकाउंट आहे तुमचं बँक खातं, हे बँक खातं आधारला संलग्न नाही, लक्षात असू द्या. आधारला संलग्न म्हणजे तुमचं बँक अकाउंट आहे, आधार लिंक लवकर करून घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. दोन नंबरचं. तीन नंबरचं बघा, सेम सेम आधार क्रमांक चुकीचा दिलेला आहे आणि बँक अकाउंट सुद्धा तुम्ही आधारला संलग्न. आता त्याच्यानंतर बघा, बँकेचा खात्याचा तपशील, खात रिझन तुमचं कारण काय, फॉर्म अपात्र होण्याचं तुमचं कारण त्यांनी दिले सर्वांचं, खातेदाराचं नाव, बँकेचं नाव, खाते क्रमांक, I F C code योग्य नाही. आता त्याच्यात मेन मेजर काय, हमीपत्रामध्ये तुम्ही साईन नाही केली आणि I F C code दिला. बघा, जे हमीपत्र आहे त्या हमीपत्रामध्ये तुम्हाला सही करायची, साईन सिग्नेचर सही करायची, ती केली नसेल तर हे फॉर्म अपात्र आहे. त्याच्यानंतर बँक आहे, तुम्ही बँक जोडून तिचा I F C code, I F S C code जो आहे तो लावला नसेल, दिला नसेल तरीही तुमचा फॉर्म अपात्र आहे. हे जे मी कारण सांगतो हे तुमच्यापैकी ज्यांचं ज्यांचं कारण आलं असेल त्यांनी फक्त तेवढाच बदल करून घ्यायचा आहे. आता तुमचा ऍप ओपन होत नाही, तुमच्या ऍपमध्ये बदल होत नाही, काळजी करू नका. बदल नाही झाला काळजी करू नका. थोड्या दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये पर्यंत तुमचा ऍप चालू होईल व्यवस्थित, त्यावेळेस तुम्हाला सर्वांना बदल करता येणार आहे. त्याच्यानंतर पुढचा फॉर्म अपात्र कशामुळे केला रे बाबांनो? अर्जदार महिलेचं आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला अर्थात टी सी किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचं तुमचं मतदार ओळखपत्र, यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडलं नाही. बघा, ओळखपत्र जोडलं नाही किंवा चुकीचं जोडलं आहे, या कारणामुळे सुद्धा तुमचे फॉर्म अपात्र केले त्यांनी.
डोमासाईल आहे, डोमासाईलच्या ठिकाणी इन्कम जोड आहे परंतु नावामध्ये चुकीचं आहे, दोन्ही पण वेगवेगळे आहेत किंवा डोमासाईल वेगळं आहे, इन्कम वेगळं आहे, असं सुद्धा झालंय तर त्यांचे सुद्धा फॉर्म डायरेक्ट रिजेक्ट केलेले आहेत, म्हणजे डिसअप्रूव्ह केलेले आहे. तर तेवढंच डॉक्युमेंट तुम्हाला तिथं जोडायचे, बाकी कुठलेच डॉक्युमेंट या ठिकाणी जोडायचे नाही, कोणीच नाही जोडायचे. कळतंय का? आता बघा इतर कारणामध्ये काय दिलंय, form should be filled as per Aadhaar card in English. बघा हे सुद्धा आता ज्यांनी कोणी मराठीत फॉर्म भरलाय त्याचा सुद्धा इथं फॉर्म चुकीचा दिलाय यांनी. काय म्हटलंय, form should be filled as per Aadhaar card in इंग्रजी. तुमचा जो फॉर्म आहे तुम्हाला भरायचा आहे तो ज्या आधार कार्डवर तुमचं इंग्रजीमध्ये जसं नाव आहे तसंच लिहायचंय, मराठीत लिहायचं नाही. म्हणजे इंग्रजीमध्ये तुमचं आधार कार्डवर जे काही नाव असेल, जो काही पत्ता असेल तो सेम लिहायचा, त्याच्यामुळे सुद्धा तुमचा फॉर्म अपात्र झाला. आता ज्यांचं ज्यांचं असं आलंय व्ह्यू रिझन, त्यांनी काय करायचंय, तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे. एडिटचं ऑप्शन आल्यावर फक्त जेवढं तुमचं कारण सांगितलं तेवढंच. काय सांगितलं त्यांनी, आधार कार्डवर तुमचं जे नाव आहे, जो तुमचा जो पत्ता आहे तो सविस्तर इंग्रजीमध्ये लिहायचा. आधार कार्डवर सेम जो आहे तोच, बाकी काही लिहायचं नाही. ठीक आहे. सर माझं इन रिव्ह्यू दाखवतोय, प्लीज सांगा. सावित्रा, चला इन रिव्ह्यू दाखवतोय, तुमचं होऊन जाईल दोन दिवसामध्ये अप्रूव्ह. सर मला टेक्स्ट मेसेज आला आहे अप्रूव्ह असं. विकास, टेक्स्ट मेसेज आला असेल तर अपडेट सध्या ऍपमध्ये नाही आलेलं, तुमचं ऍप सुद्धा अप्रूव्ह होऊन जाईल. ठीक आहे, ऍपमध्ये सुद्धा अप्रूव्ह तुम्हाला दाखवून, पण सध्या ऍपच चालत नाही. ठीक आहे, <coughs> बघा हे जे व्ह्यू रिझन आहे याला क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे सर्वे रिजेक्शन रिझन इतर कारण दिले, आधार कार्ड, रेशन कार्ड <coughs> महा मधील जोडावे. बघा ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड आहे, तुम्ही जिथं राहतात तेच आधार कार्ड. समजा आधार कार्ड आहे तुमचं पुण्याच, समजून घ्या आधार कार्ड तुमचं पुणे किंवा तुमचं आधार कार्ड छत्रपती संभाजीनगरचं, छत्रपती संभाजीनगरचं तुमचं आधार कार्ड आहे. ठीक आहे, आणि तुम्ही रहिवासी रेशन कार्ड जे आहे ते लावलंय समजा मुंबईचं, ठीक आहे, किंवा नागपूरचं लावलंय किंवा पुण्याचं लावलंय आणि राहता तुम्ही आधार कार्डवर ऍड्रेस कुठला आहे संभाजीनगरचा, तर या कारणामुळे सुद्धा तुमचा फॉर्म त्यांनी अपात्र केला. तर मग तुम्ही आता इथं पर्याय काय तुमच्याकडे, रेशन कार्ड न लावता तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढा, कुठला, तुम्ही जिथं सध्या राहता तिथं, कळतंय का? सेम आधार कार्डवर जो ऍड्रेस आहे त्याच्यावर. ज्यांना ज्यांना असं ऑप्शन आलं असेल ते सर्वजण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा अपात्र झालेला फॉर्म कशा संदर्भात आहे बाबांनो, बँक पासबुक अपलोड करणे का. बघा बँकेचं पासबुक अपलोड करणं तुम्हाला कंपल्सरी नसतानाही त्यांनी आता अनेक माता भगिनी बँकेचं पासबुक अपलोड नाही केलं, त्यांनी ऑलरेडी सांगितलं आपल्याला, सरकारचा सुद्धा जो ऑफलाईन फॉर्म आहे त्याच्यात दिलंय की बँकेचं पासबुक आहे ते अपलोड करणं गरजेचं नाही, तुमच्या मनावर करायचं असेल तर करा, नसेल पण इथं काही जणांनी बँकेचं पासबुक अपलोड नाही केलं म्हणून सुद्धा फॉर्म तुमचा अपात्र यादीमध्ये टाकला. इन रिव्ह्यू आला असेल काळजी करू नका, तो होऊन जाईल. ठीक आहे, <coughs> तीन हजार रुपये तुम्हाला मिळतील. बँकेचा तपशील लिहायचा आहे, खातेदाराचं नाव, बँकेचं नाव, बँकेचा तुमचा अकाउंट नंबर, बँकेचा I F C code हे योग्य त्या ठिकाणी टाकायचं नाही म्हणतंय, म्हणून सुद्धा तुमचा फॉर्म त्यांनी अपात्र केलेला आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, इथं रॉंग डॉक्युमेंट अपलोड बघा, जिथं तुमचं आधार कार्ड अपलोड करायचंय तिथं तुम्ही काय केलं बाबांनो, मतदान कार्ड अपलोड केलंय. तिथं काय केलंय, मतदान अपलोड केलंय, रेशन कार्ड अपलोड केलंय, टी सी अपलोड केले, असं असेल तर तिथं तुमचा फॉर्म अपात्र आहे. रहिवासी ठिकाणी रहिवासीच अपलोड करा. त्यामुळे बघा हमीपत्र आहे, काही जणांनी हमीपत्रा जागी सेल्फ डिक्लेरेशन अपलोड केले म्हणून सुद्धा तुमचा फॉर्म अपात्र झालाय. म्हणजे काय, रॉंग डॉक्युमेंट अपलोड एकदा चेक करायचं. ज्यांना हा ऑप्शन आलाय तुमचा फॉर्म अपात्र झालाय आणि व्ह्यू रिझन मध्ये गेलात आणि तुम्हाला दाखवलंय की रॉंग डॉक्युमेंट अपलोड, तर त्यावेळी चेक करायचंय की आपण नेमके डॉक्युमेंट कोणते कोणत्या ठिकाणी लावलेले आहेत, ते बरोबर आहेत का चुकीचे आहेत, ते तुम्हाला पाहणं अत्यंत आणि खूपच गरजेचं आहे. Sir form S M S verification pending दाखवत आहे आणि एडिट डिसेबल दाखवतोय, काय करू, पाच सहा दिवस झाले, प्लीज काहीच नका करू संजय, वेळ करा. ठीक आहे, काय सध्या तुम्ही काही करू नका, ऍप व्यवस्थित चालू द्या. नंतर त्यामध्ये बघा व्ह्यू रिझन आलंय, काय बाबा, इतर कारणे, अर्ज इंग्रजीमध्ये भरावा व कागदपत्र दोन्ही बाजू जोडावेत. बघा इथं काय आहे तुम्हाला अर्ज तुमचा आहे फॉर्म तो इंग्लिशमध्ये भरायचं सांगितलंय, मराठीत भरलाय म्हणून तुमचा अपात्र ठरलाय. ठीक आहे, त्याच्यानंतर कागदपत्र, समजा तुम्ही आधार कार्ड जोडलं, याला काय लावलं रे बाबांनो, आधार कार्ड, आणि आधार कार्डची एकच बाजू लावली असेल अशी, तर हा सुद्धा तुमचा फॉर्म अपात्र आहे. आधार कार्डच्या दोन्ही बाजू तिथं तुम्हाला लावायच्या आहेत आणि एका पेजवर हे दोन्ही घ्यायचे, असं असेल तर करेक्ट आहे, असं असेल तर तुमचं चुकीचं दाखवलेलं आहे. आधार कार्डच नाही तर तुमचं रेशन कार्ड सुद्धा तसंच तुम्हाला अपलोड करायचंय. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पुढचं बघा, व्ह्यू रिझन, तुमचा फॉर्म अपात्र जे झालाय त्याचं कारण, पात्रता, कारण काय बाबा नो, नोंदविलेले नाव आणि आधार कार्ड नाव यात तफावत आहे. आता तुम्ही जे नाव नोंदवले, समजा आधार कार्डवर एका व्यक्तीचं नाव आहे, काय नाव आहे, श्रेया नाव आहे, समजून घ्या का श्रेया नाव आहे आधार कार्डवर, आणि तिने जे काय नोंदवलंय, समजा टी सी लावली इथं शाळा सोडला का, त्याच्यावर नाव तिचं आहे <coughs> प्रिया, काय नाव आहे, प्रिया. आता हे दोन व्यक्ती झाल्या सरळ सरळ, दोन महिला, श्रेया वेगळी झाली, प्रिया वेगळी, त्याच्यामुळे सुद्धा तुमचे फॉर्म त्यांनी अपात्र केले. मग आता तुम्हाला बदल काय करायचा आहे, तर टी सी न लावता तिथं तुम्हाला रहिवासीचा दाखला काढायचा आहे, जो आधार कार्डवर आहे तोच तिथं नाव आलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा, अन्यथा तुमचे तीन हजार रुपये आहे ते या महिलांना मिळणार नाही. तुम्हाला जर तीन हजार रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर हे बदल करणं अत्यंत अत्यंत खूप गरजेचं आहे. तर मी मराठीमध्ये भरला आहे फॉर्म, महेश मराठीत फॉर्म भरला असेल, तुम्हाला एडिट ऑप्शन असेल तर इंग्रजीमध्ये फॉर्म भरून घ्या. सर माझं रिव्ह्यू मध्ये आहे, मराठीत फॉर्म भरला आहे, बघा म्युझिक विथ सौरभ वाले, तुम्हाला जर तिथं एडिट ऑप्शन आला असेल तर एडिट करून घ्या, नसेल आले तर वेट करा. डिसअप्रूव्ह आला असेल तर मग फक्त तुम्हाला हेच रिझन देईल की तुम्ही फॉर्म इंग्रजीमध्ये भरा म्हणून. ठीक आहे, त्यावेळेस फक्त तेवढाच बदल करायचा आहे. जो फॉर्म आहे त्याला फक्त मराठीत भरायचे एवढं करा. डिसअप्रूव्ह झाले सर, एडिट ऑप्शन दिसत नाहीये सर. बघा नाही, एडिट सध्या दिसत नाही ना, काळजी करू नका, उद्या किंवा परवा दोन दिवसात तुम्हाला एडिट ऑप्शन येऊन जाईल. ठीक आहे सर, मला डिसअप्रूव्ह आला आहे संतोष. बघा अनेक माता भगिनी आहेत त्यांना सर्वांना डिसअप्रूव्ह आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला डिसअप्रूव्ह आला असेल तर त्याचं रिझन, त्याचं कारण कुठलं आहे ते तुम्हाला कळणं अत्यंत गरजेचं आहे. ओके, चला हे कारण खूप महत्वाचे. त्याच्यानंतर पुढचं कारण काय रे बाबांनो, सर्वे रिजेक्शन रिझन. इथं काय नाही, आधार not update. बघा एखाद्याचं आधार कार्ड आहे, त्या आधार कार्डवर जन्म तारीख जी आहे तर ही नुसतं सन आहे, त्याच्यामध्ये तारीख नाहीये. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये काय महिना सुद्धा नाही, महिना नाही, तारीख नाही, वर्ष दिलं, डायरेक्ट वर्ष दिलेलं. असे अनेक काही आधार कार्ड एकोणीसशे शहाऐंशी आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आहे, ठीक आहे, एकोणीसशे ब्याऐंशी अशी जे आधार कार्ड आहे त्याच्यावर फक्त तुम्हाला काय दिलं, वर्ष दिलेलं आहे. तर हे आधार कार्ड सुद्धा त्यांनी काय केलेलं बाबांनो, अपात्र यादीत टाकलेलं आहे. तुम्हाला आता आधार कार्ड तुमचं अपडेट करणं अत्यंत गरजेचं आहे. आधार कार्ड तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागेल. कशामुळे रे, हे तुमच्या जन्मतारखेच्या घोळमुळे आणि त्याच्यामुळे तुमचा फॉर्म अपात्र केला. पुढचं कारण आहे सर्वे रिजेक्शन रिझन. काय रे बाबांनो, डाटा इन मराठी लँग्वेज. काय म्हणताय ते आता कळलं का? दोन मराठीमध्ये फॉर्म भरलेले इथं त्यांनी रिजेक्ट केलेले आहेत, अपात्र केलेले आहेत. त्याच्यामुळे डाटा इन मराठी लँग्वेज मध्ये भरलाय तुम्ही, तो फॉर्म भरता आणि जो काय डाटा तुम्ही भरलाय तिथं सविस्तर तो इंग्रजीमध्ये भरा म्हटलाय. आता हे पहिलं दलिंदर ऍप आलंय असं की ज्यांनी पहिल्यांदाच असं काही कुठली सूचना दिली नाही की बाबांनो तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत तरी पण तुम्हाला इंग्रजीत फॉर्म भरावा लागेल, असं या दलिंदर ऍपने काही दिलं नाही. तरीही या ठिकाणी खूप मनस्ताप होतोय, काळजी करू नका. हे सुद्धा नवीन ऍपचं अपडेट झाल्यानंतर बहुतेक शक्यता होऊ त्यामध्ये, पण शक्यता सध्या तुम्हाला तुमच्याकडे कुठला ऑप्शन नाहीये. जर एखाद्या माता भगिनीकडे फॉर्म अपात्र झालाय आणि असं जर कारण आलं असेल डाटा इन मराठी लँग्वेज आणि एडिट ऑप्शन आलं असेल तर त्या माता भगिनीने एडिट करून घ्या, इंग्रजीमध्ये फॉर्म भरून घ्या. सध्याच्या आपल्याकडे तेवढंच आहे. ठीक आहे, चला दुसरं, मराठीत नाव नाही असं मग मी रिझन असेल तर सर मला डिसअप्रूव्ह आला आहे, त्याचं रिझन त्यांनी सांगितलं आहे की मराठीत नाव नाही असं, मग काय रिझन असेल तर मराठीत नाव नाही आणि त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी आहे की ते मराठीमध्ये नाही असं नसेल. बघा व्यवस्थित मला स्क्रीनशॉट पाठवा, एक स्क्रीनशॉट निघत नसेल तर दुसऱ्या फोनहून त्याचा फोटो काढून मला पाठवा, मी तुम्हाला रिझन वर्षा चौधरी कळवतो. ठीक आहे, चला शुभांगी सावंत सर माझ्याजवळ रेशन कार्ड नाहीये, डिवोर्सचा केस चालू आहे त्यामुळे रेशन कार्ड पण निघत नाहीये, मग मी कसा फॉर्म भरू? तुमचं आधार कार्ड लावा, तुमचं शाळा सोडल्याची टीसी लावा रहिवासी ठिकाणी आणि उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. ठीक आहे, हा बघा हा फॉर्म अपात्र कशामुळे केलाय.
कशामुळे अपात्र केला रे? अर्जदाराचा केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजना दरमहा त्याला पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक महिन्याचा किंवा महिन्याला रक्कम भेटते किंवा पैसे दर महिन्याला एक पंधराशे रुपयापेक्षा जास्त पैसे किंवा पंधराशे रुपये भेटतात, त्यांचे फॉर्म यांनी काय केले अपात्र यादीमध्ये टाकून दिले. म्हणजे तुम्हाला एका संजय गांधी निराधार योजना आहे, ठीक आहे, त्या योजनेतून जर तुम्हाला एक दीड हजार रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त पैसे किंवा कुठली एखादी योजना आहे त्याच्यातून प्रति महिन्याला महिन्याला दीड हजार रुपये मिळत असतील तर तुमचा फॉर्म सुद्धा अपात्र या यादीमध्ये टाकला जाणार आहे, असं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, सर्वे रिजेक्शन रिझन दिलं, इतर कारणे फॉर्म आणि पासबुक नावे जुळत नाही. तुम्ही जो फॉर्म भरलाय तो फॉर्म भरलेला, ठीक आहे, आधार कार्डवर जे असेल, रेशनवर जे असेल, रहिवासी तो, आणि तुम्ही जो पासबुक लावले बँकेचं पासबुक, तर हे पासबुकवर दुसराच नाव आहे बँकेचं पासबुक, आणि तुम्ही जो फॉर्म मध्ये माहिती दिलेली आहे, तुमची पत्ता दिला, तुमचं नावच दिलेलं आहे, ते नाव आणि बँकेचे पासबुक त्याची माहिती जुळत नाही, म्हणून सुद्धा तुम्ही काय केलं, त्यांनी तुमचा फॉर्म रद्द करून टाकलेला आहे. कळतंय का? असे तुमचे स्टेटस तुम्हाला कळणार आहे फॉर्मचं कशामुळे रद्द केलाय ते खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, चला <laughs> सर माझा पंधरा वर्षाचा पुरावा म्हणून मतदान कार्ड लावलं आहे, त्यावर तारीख आणि महिना नाही, फक्त वर्ष आहे, तर फॉर्म रिजेक्ट होईल का? हो, आताच दिलंय त्यांनी, तसं दिलंय सेम तुमचं आधार कार्ड अपडेट नाहीये म्हणून आता काही आधार कार्डवर एकोणीसशे शहाऐंशी दिलेला आहे, काहीवर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आहे, वर्ष दिलंय फक्त महिना नाही तारीख नाही, तर त्यांचं सुद्धा त्यांनी अपात्र केलंय. मग तुम्हाला सांगितलं त्यांनी की आधार कार्ड आहे ते अपडेट करून घ्या. आता बघा, जन्म ठिकाण महाराष्ट्रातील नाहीये म्हणून सुद्धा बघा जे आधार कार्ड लावले ते महाराष्ट्राच्या बाहेरचं आहे आणि पतीचं कुठलंही डॉक्युमेंट त्या ठिकाणी लावलं नाही महाराष्ट्रातल्या, म्हणून सुद्धा फॉर्म तुमचा अपात्र यादीमध्ये टाकून दिलाय. ओके, त्याच्यानंतर सर्वे रिजेक्शन रिझन दिलेलं आहे सेम सेम, महिला दुसऱ्या राज्यातली आहे, ठीक आहे. हा काय दिलं इथं, अर्जदारांनी महिलेचं आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र यापैकी कुठलं एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडलं नाही किंवा चुकीचं डॉक्युमेंट जोडलं आहे म्हणून रेशन कार्ड मध्ये नाव नाही. कशामुळे अपात्र केलं रे बाबांनो? रेशन कार्ड मध्ये नाव नाही म्हणून अपात्र केलं. हे जे बोर्ड लाईन दिलं जातं ना, हे तुमचं अपात्रचं मेन कारण असतं. तर रेशन कार्ड मध्ये तुमचं नाव नाही म्हणून सुद्धा तुमचं त्यांनी काय केलं रे बाबांनो, हा फॉर्म अपात्र रद्द करून टाकलेला आहे. कळतं का? हे संपूर्ण तुमचे महत्वाचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही फॉर्म आहे तुमचे अपात्र होण्याची कारण आहेत आणि तुमचं या कारणामध्ये असेल.
हे कुठलंही कारण तो फक्त तेवढाच चेंज करायचा, तेवढाच बदल करायचा आहे. त्यात बी तुम्हाला फॉर्म मध्ये एडिट नावाचं ऑप्शन येईल. ते एडिटचं ऑप्शन आल्याच्या नंतर तुम्हाला त्यात बदल करायचा, तोपर्यंत काहीच करायचं नाही अपात्र झाला असेल तर. कळतंय का? हे अतिशय महत्वाचे कारण होते दिलेली. जेवढे तुम्ही आता live आहात सर्वजण लेक्चरला लाईक करून द्या, तुमच्या सर्व ग्रुपला शेअर करा. ओके, चला थांबतोय. सर्वांना good night, good night, good night. काळजी करू नका. ओके, यातले काही ऑप्शन आहेत त्यावर सुद्धा आपण उद्या लेक्चर घेऊया, हरकत नाही. तर सर्वजण जेवढे live आहेत तेवढे पटापट लाईक.